आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यात 1000 रुपयांची वाढ करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. या लाभार्थ्यांना 1500 रुपये अर्थसहाय्य दिलं जात होतं, आता ते 2500 रुपये दिलं जाईल. नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी असून मध्य भारतातील महत्त्वाचं शैक्षणिक, औद्योगिक आणि वैद्यकीय केंद्र आहे. या पार्श्वभूमीवर नागपूर महानगर क्षेत्रामध्ये ज्ञानाधारित उद्योगांना आकर्षित करता येईल असे उत्पादन आणि सेवा क्षेत्रातील उद्योग व्यवसाय केंद्र निर्माण करणं, स्टार्टअप उभारणं, कॉर्पोरेट ऑफिसेस निर्माण करणं या माध्यमातून नागपूर शहराला वाणिज्य केंद्र म्हणून विकसित करण्याचा निर्णय घेण्यात येत आहे. यासाठी नागपूर महानगर क्षेत्रातील मौजा गोधनी आणि मौजा लाडगाव, तहसील हिंगणा या महसुली गावांचं संपूर्ण क्षेत्र अंदाजे 692.6 हेक्टर जागेवर नवीन नागपूर हे बिझनेस डिस्ट्रिक्ट विकसित करण्याचं नियोजित आहे. भारतीय जनता पक्ष मतचोरी करून सत्तेत आला आहे. महाराष्ट्रात मतचोरीचा पहिला प्रयोग भाजपाचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कामठी मतदारसंघात झाला. आता या मतचोरांना सत्तेतून खाली खेचल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा इशारा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिला आहे. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं देशभर वोट चोर गद्दी छोड मेळाव्याचं आयोजन केलं आहे. त्याअंतर्गत महाराष्ट्रात पहिला राज्यव्यापी मेळावा नागपूर जिल्ह्यातील कामठी इथं घेण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. नागपूर महानगरपालिकेद्वारा मोकाट कुत्र्यांची नसबंदी आणि रेबीज प्रतिबंधात्मक लसीकरणाबाबत राबवण्यात आलेल्या मिशन रेबीज या उपक्रमाला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. 2 दिवसात 70हून अधिक नागरिकांनी गुगल फॉर्मद्वारे नोंदणी केली असून 2 दिवसात 118 भटक्या कुत्र्यांची नसबंदी आणि लसीकरण करण्यात आलं आहे. याशिवाय भटक्या कुत्र्यांना अन्न देण्यासाठीच्या ठिकाणाची माहिती देखील मनपाद्वारे गोळा केली जात आहे. विदर्भात अमरावती इथं काही ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून नागपूरसह अकोला, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया इथं तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची तर बुलढाणा, वर्धा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटाची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.